काळम्मावाडी धरणासाठी आणि कालव्यासाठी जमिनी देऊन सुद्धा स्थानिक भूमिपुत्रांना शेतीसाठी पाणी मिळत नाहीये. त्यामुळे शेतकरी संतप्त झालेत. डाव्या कालव्याला गेल्या अनेक वर्षांपासून अनियमित पाणीपुरवठा होत असल्यानं पिकं पाण्याअभावी करपू लागली आहेत. पाणी सोडलं नसल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झालाय. धरणातून डाव्या कालव्याला तत्काळ पाणी सोडावं अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये. काळम्मावाडीच्या डाव्या कालव्याला नेहमीच अनियमित पाणी पुरवठा होतोय. गेल्या 2 वर्षात तर कालव्याच्या अस्तरीकरणाच्या कामामुळे पाण्याच्या विसर्गाच्या कालावधीतही बदल झालाय. कधी 20 दिवसांनी तर कधी 15 दिवसांनी कालव्याला पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे डाव्या कालव्यावरील शेतकऱ्यांची शेती पिकं कोमेजू लागली आहेत. सध्या उन्हाची तीव्रता वाढली आहे, त्यामुळे पिकांना पाण्याचा फेरा लवकर देणं गरजेचं आहे. मात्र कालव्यालाच पाणी सोडलं जात नसल्यामुळे पिकांना पाणी द्यायचं कुठून असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. डाव्या कालव्याच्या अस्तरीकरणाच्या कामामुळे पाणी उशिरा सोडलं जात आहे. जलसंपदा विभाग त्याकडे गांभीर्यानं पाहत नसल्याचा आरोप शेतकरी वर्गातून होतोय. कालव्याचं पाणी बंद होऊन 15 दिवस झाले तरीही पाणी सोडलं नसल्यानं या पाण्यावर अवलंबून असणारी पिकं कोमेजू लागली आहेत. त्यामुळे डाव्या कालव्याला तत्काळ पाणी सोडलं नाही तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.